आणि व्ह्यूज पण नॉर्मल आहेत, पण तो नमस्कार मंडळी, तर आता आहे सत्तावीस तारीख आणि कालचा ब्लॉग आपण टाकलेला आहे जे आपण लालबागवरून आगमन केलेलं. आता बोरिवलीच्या इथे आपलं आगमन चालू झालंय गणपतीचं. ते आता पुढे काय काय होतंय ते सगळं तुम्हाला दाखवतो. आणि कालचा ब्लॉग ज्यांनी बघितला नाही त्यांनी तो बघून घ्या आणि त्यानंतर हा ब्लॉग आम्ही आजच अपलोड करू, तो पण तुम्ही बघा आज पूर्ण दिवसात काय होतंय. चला, ट्रॅफिक आता बरंच होतंय. आता थोडा वेळेपूर्वी नॅशनल पार्क पूर्ण पॅक झालेलं. त्यांची ढोल वगैरे गाड्याची तयारी चालू झाली आहे. श्री साई ढोल ताशा पथक, पोलीस वगैरे पण आपल्यासोबत आहे. आपले मित्र तिकडे बसलेले आहेत, प्रशांत, तरुण आणि प्रशांतचा भाऊ. कसा आहे भाऊ? Hi guys. पण हे काय फालतूगिरी केले? आणि हे बघा, हे बघा काय, हे काय आणि हे काय आणि हे काय. आपण पुढे जाऊन बघूया कोण वाजवतंय. जसं मी तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगला दाखवलं या पथकाचा इंट्रो, खूप छान इंट्रो केला त्यांनी. मध्ये आपल्यासोबत सगळे आहेत. अजय, यश तर असतोच पण काय बोलत नाही, विराज, रितेश भाऊ. रितेश भाऊ नुसतं तिकडचं मंडळाचं सर्व सामान घेतात, आम्हाला कोणाला सांगत नाही, एकटे एकटे घेतात, शेला वगैरे घालतात, कोणाला सांगत नाही, कारण त्यांना जेलसी फील होते. पूर्ण ग्रुपमध्ये फक्त एकटाच मी घालणार असं त्यांचं आहे. आणि आता गणपती आपला आलेला आहे नॅशनल पार्कच्या ब्रिजवर. नॅशनल पार्क नाही, दरवर्षी नॅशनल पार्कने स्टार्टिंग होते, पण तिथे ह्यावेळी खूप कमी टाइम मध्ये तिथे स्टार्टिंग केली. फक्त एक गाणं वाजवलं आणि तिथून गणपती पटकन पुढे आणला. आणि आता बरेच पथकं आलेले आहेत, त्याच्यामध्ये हे श्री साई पथक आहे आणि हे रुद्राय पथक आहे आणि अजून बहुतेक आलेले आहेत पथकं, तीन चार पथकं आहेत. तर ते सर्व तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे बघायला भेटेल. आणि बीट्सवाले तर बरेच आहेत, बीट्सवाले मोजू नाही शकत, ते थोड्याने मोजायला लागतील आपल्याला केवढे आलेत ते. तर ब्लॉगमध्ये बनवून राहा आणि आपल्या रिसेंट व्हिडिओज पण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वांसोबत आपण आता हळूहळू पुढे जाऊया आणि बघूया काय काय घडतंय.
पूर्ण आगमन चालू असताना, वादन चालू असताना पावसाने हजेरी लावली आहे आणि सगळी मुलं एका छत्रीमागे. आपला राजा बाप्पाच्या स्वागतासाठी पाऊस पण इथे हजर राहिलाय, तर थोडंफार भिजायलाच लागेल. चला सौरभ भाई, चल मला घे छत्री.
चल भाई आजा आजा.
ये रे इकडे सामने चल. ह्याच्या ह्याची छत्री आहे काय? आता हा आता हा आपला मित्र आहे, हा खूप हुशार आहे. आता ह्याला मी एक प्रश्न विचारणार आहे. थांब थांब, मी ह्याला एक प्रश्न विचारणार आहे आता. अजय बघ, आता इकडे अं, श्रीसाई आलंय, यशोधन आलंय आणि रुद्र आलंय, तर तुला ह्याच्यातलं सर्वात एकदम अं, हिमतीचं पदक कोणतं वाटतं?
रुद्राय ऑलवेज रुद्राय भाई, दिल दिल से दिल से फॉलो है.
का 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 ते सांग, रिझन रिझन.
कारण त्यांच्या हिमतीला दाद दिली पाहिजे.
त्यांची भेट झाली घेऊन. आता आपलं तिसरं पथक बोरिवली ईस्टचं रुद्राय ढोलताशा पथक.
पथक प्रमुख वर आहेत.
हे पथक प्रमुख आहेत, पथक प्रमुख दोन.
रितेश भोसले, रितेश भोसले.
आणि अजून एक तुम्हाला रुद्राय ढोल ताशा पथकाचे कार्यकर्ते, धडाडीचे कार्यकर्ते रितेश भोसले यांना तुम्ही सावरपाड्याच्या टी शर्ट मध्ये बघितलेला. आता हे अं, कुर्त्यामध्ये आलेले आहेत.
आणि आता थोड्या वेळात मंडळाच्या कुर्त्यात पण येणार.
यांची अनेक रूप आपल्याला बघायला मिळतील वाद आगमन संपेपर्यंत. ढोल ताशा पथकाचे ताशा लीडर आणि अं, श्रवण डांगे ताशा को लीडर.
जा चेंज करून ये, चल लवकर जा तू चेंज करून ये.
भाऊ, आजचा तुमचं काय प्लॅनिंग काय आहे? सावरपाड्याच्या आगमनामध्ये आपल्याला खूप आपले जुने मित्र भेटत आहेत. त्याच्यामधले आदित्य नावाचे आपले धडाडीचे कार्यकर्ते आणि नालासोपाराचा छावा.
आता इथे रुद्रा ढोलताशा पथकाचं वादन चालू होणार आहे.
नील, ए नील, बरोबर राहतो काय?
आपले एडिटर नील हे रुद्रा पथकाचे, रुद्रा ढोलताशा पथकाचे ताशा लीडर आहे. तर आपण बघूया आता नील कसा वाजवतोय आणि त्यांचं पथक. ब्लॉग बघत राहा, आवडत असेल तर लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा. अजयचं उत्तर तुम्हाला कसं वाटतंय ते पण कळवा. आपले मित्रमंडळी आपल्या गर्दीमध्ये थोडे थोडे भेटत जात आहेत आणि आपला ग्रुप मोठा होत चाललाय. ह्याला पण ह्याला पण दोन आधार कार्डचे झेरॉक्स, एक फोटो, हातापायचे फोटो, फिंगरप्रिंट बना बाबा.
गाईज, इकडे आता आपला व्लॉगर, आपला भाऊ एका लहान वादकाला ढोल बांधून देण्यासाठी प्रयत्न करतोय पूर्णपैकी. हा झालं, म्हणजे ऑलमोस्ट झालं ते डन आहे. बारक्याला आता वाजवायला भेटणार आहे एकदम. हे बघा, आमचा ब्लॉगर भाऊ सगळ्यांची मदत करतोय.
छोटा वादक रेडी होऊन गायब. हे आपल्या ग्रुपचीच एक सदस्य आहे तनू. हाय कर तनू. हे सर्व आपलं मित्र पथकच आहे. तर बघू हे कसे वादन करतायत. पहिला आहे की यशोदांचं होईल, नंतर यांचं आहे, असं काहीतरी आहे. लाईनअप काय तुम्हाला माहिती नाही, बघू आता. हे तुमचं वादन कधी आहे? पहिलं आहे दुसरं आहे काय?
काय वादन कधी आहे?
रितू खूप अश्लील भाषेत वार्ता करत असतो सगळीकडे, तर सगळ्यांनी नोंद घ्यावी त्याची.
छोटा पॅकेट वडा धमाका आहे.
आमचा जुना मित्र गौतम आम्हाला या गर्दीमध्ये भेटलेला आहे. या या गर्दीचा भाग असल्यामुळे तुझं इथे आम्ही खूप खूप स्वागत करीत आहोत.
ताटे प्रमुख. दोन शब्द, दोन शब्द.
दोन शब्द बोल.
दोन.
रुद्र ढोलताशा पथकाच्या मागे आलेला आहे श्री साई ढोलताशा पथक. अजय, काय बोलायचं तुला? त्याच्या त्यांच्या मागे श्री साईवाले आलेले, मग काय जिरली आमची.
मावशीची.
यशोधन ढोल ताशा पथक, मस्तानी चौदा गाडीचे ओनर, ताशा लीड.
बघायला या नक्की.
आता तुमचाच वादन दाखवणार आहे. यशोधन ढोल ताशा पथक कसं वाजवतोय.
नक्की आवडेल, नक्की आवडेल तुम्हाला. फीडबॅक द्या आम्हाला, नक्की आवडेल तुम्हाला. लाईक, सबस्क्राईब आणि सबस्क्राईब जास्त झाले पाहिजे, फॉलो पण जास्त झाले पाहिजे, कमेंट पण जास्त झाले पाहिजे.
यशोधन कडून सबस्क्रायबर आले पाहिजे, ह्याची जबाबदारी ताशा लीडरकडे आहे.
येस, नक्की येणार. येस, नाव दाखवा.
बोरिवलीतला अजून एक पथक आदित्य आपल्याला भेटलेला, आपला मित्र, त्याचं यशोधन ढोलताशा पथक. बहुतेक ह्यांचं वादन रुद्राच्या पुढच्या बाजूला आहे आणि येत आहेत ते रुद्र यशोधन <clears throat> ढोलताशा पथकाचे को लीडर, ताशा को लीडर. कसा आहे भाऊ? चल चल आहे मी. मिनिटात चालू होणार आहे वादन? आठ मिनिटं बरोबर. ठीक आहे, चालेल. आता बेचाळीस चाललेत, पन्नासला चालू झालं पाहिजे. सर्व सर्व ढोलताशा पथक एकदम जोरदार वाजवतात आणि पूर्ण शांतिवनची नगरी इकडे दुमदुमून टाकली आहे. सोपाराचा छावा आणि बोरिवलीचा छावा आपल्याला कुठेतरी गर्दीत घेऊन चालले.
नाचायला चाललोय, नाचायला चाललोय.
नाचायला चाललोय काय?
सो यात्रीकर कृपया ध्यान दें, अभी रात के बज रहे हैं साढ़े आठ. दिन आप देख सकते हो कितना दिन हो रहा है. और हमारे साथ Gaurav Panchal, Gaurav Gaurav Panchal, Yash, all the way from Nashik. So ये बढ़ते हुए गर्दी देख सकते हो आप. कौन है? सब चैनल को सब त- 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 मा- मा- मावशी.
हम लोग ने हम लोग ने बहुत नाचा, तो अभी हमारा पोटा दुखया है, अभी तो खोपड़ा पण दुखया है, तो हम थोड़ा रुकिया है.
थोडे हम थोडे रुके.
अभी थोड़ा रुकिया करने के बाद हम डीजे में ठुकिया करेंगे वापस. तो कीप स्टे ट्यून और आगे बने रहे. Thank you सब.
मजबूत काळोख झालेला आहे आणि आम्ही अजून नाचायला फुल तयार आहे. भरपूर नाचून झाले ऑलरेडी, पाय दुखतायत सगळ्यांचे, हसून हसून गाल दुखतायत.
अजून चार्जिंग सेव्हन्टी पर्सेंट आहे
आणि आता इकडे आता आपण आलोय श- पोलीस चौकीच्या रोडला आलोय.
और ये हम चले.
आता इकडून थोडं पुढे गेलं की आपला साऊंड परत चालू होणार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती बोरिवलीच्या महाराजाचा
मोरया मोरया, विजय असो.
अभी नासिक बनना मागता
आपण आलोय मंडपामध्ये. मागे अजून अं, वादन वगैरे चालू नाही झालं बेंचचं. आम्ही जरा घरी जातो आणि पाणी वगैरे पिऊन घेतो. डेकोरेशन जबरदस्त झालेलं आहे एकदम.
माहोल हे गाईज, माहोल
हे बघ ना भाई, राजाचा दरबार बघ, डेकोरेशन.
ना, राजाचा वाडा.
पुढच्या महिन्यात सत्तावीस तारखेला नक्की सगळ्यांनी या इथे राजाचं दर्शन घ्यायला. साऊंड सिस्टम आहे. बँजो नंतर इकडे डीजेवर नाचायचंय. तर जरा आपण जाऊया घरी, पाणी पिऊन येऊया रिटर्न साईड. सगळे पाणी वगैरे प्यायला आलेले घरात. आता आम्ही चाललोय परत नाचायला. सगळे थकलेत एकदम.
नहीं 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 इल्ले चल चल.
इल्ले. आता इथे थोड्याच वेळात अं, सायलीला गो- गोविंदा पथकाचे सात थर लागणार आहेत. आता आपला सेटअप लागलेला आहे इथे, सोनी कॅमेरा, रील चढलाय गाडीवर.
क्या मैं
आपण लाईट पण घेतलेले फुल एकदम.
आता आपल्या एरियातलं शूरवीर गोविंदा पथक इकडे आपल्या महाराजाच्या समोर थर लावतायत. एक दोन तीन चौथा पाचवा, पाच थराची सलामी. पाच थर गेला काय? ट्रिपल एक काय? एक दोन तीन चार पाच सहा. ए गोला आहे, गोला आहे आपला, आपला गोला आहे भाई तो बघ. कडक, एक नंबर, एक नंबर. ओ भारी भारी बाबा भारी. दोन तीन. सात लावणार भाऊ, सात. मोरया.
हे साला दोन हजार पंचवीस चे पहिले सात तर आणि एकदम कडक सात तर लागलेले आहेत, ते पण आपल्या बापाच्या समोर.
दोन हजार पंचवीसशे पहिल्यांदा सात तर लावताय, तुझं कसं वाटतंय तुला? खूप मस्त झाले आणि एकदम फटाफट झाले.
आणि फास्ट झाले आणि फास्ट उतरले एकदम.
मग यावर्षी यावर्षी किती लावणार?
व्हिडिओ दाखवलेलं आहे. आठचा ट्राय,
आठ लावून आठ उतरवणार, ते पण ते पण सगळीकडे.
आठ लाव दोन हजार दोन हजार चोवीस मध्ये आठ लावलेले आहेत, फक्त ते उतरताना थोडा प्रॉब्लेम झालेला, पण यावेळी आठ लावणार आणि आठ उतरवणार पण. आणि आपण आता पूर्ण आगमन सोहळा कव्हर केलेला आहे. सुंदर पद्धतीने आजचं आगमन कंप्लीट झालेलं आहे. आता इथे एंड झालाय ब्लॉगचा, तर आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. तोपर्यंत बाय.